शिंदखेडा येथील रमाई नगरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचा शुभारंभ लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमा पूजन दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिंदखेडा शहराचे API Hanuman Gaikwad होते, तर विशेष अतिथी माजी उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, विकास सोसायटी संचालक रमेश भांबरे, माजी नगरसेवक चेतन परमार, जिल्हा चिटणीस प्रवीण माळी, भाजपा युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सूरज देसले, भाजपा शहर अध्यक्ष संजय कुमार महाजन, माजी पंचायत समिती सदस्य प्रकाश चौधरी, गुलाब सोनवणे, भाजपा शहर उपाध्यक्ष मिलिंद पाटोळे व Raju Shirsat, police head constable Anand Pawar, police constable Chetan Mali यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं आयोजन अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं करण्यात आले होते. कार्यक्रमाचं नियोजन व आयोजन माजी नगरसेवक बबन सकट यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी गटनेते अनिल वानखडे यांच्या संकल्पनेतून शैक्षणिक साहित्याचे 100 किट इयत्ता 5वी ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले. प्रसंगी प्रवीण माळी, संजय कुमार महाजन, प्रकाश चौधरी व API Hanuman Gaikwad यांनी मनोगते व्यक्त केली. यावेळी शहर उपाध्यक्ष बबन सकट, किसन सकट, कचरू कसबे, जगन सकट, संजय सकट, शिवा पाथरे, भगवान कसबे, अर्जुन उमप, आधार सकट, शिवा कसबे, नाना रोकडे, भास्कर कसबे, नाना सकट, विजय पाथरे, नितीन सकट, मनोज उमप, शिवदास सकट, रवीन कसबे, रवीन पाथरे, दिनेश कसबे, ज्ञानेश्वर सकट, संजय उमप, हिरामन कसबे, करण उमप, प्रकाश सकट, अनिल पाथरे, दिलीप पाथरे, अर्जुन कसबे, पुना पाथरे, संजय कसबे, भूपेंद्र देवरे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रवीण माळी यांनी तर आभार प्रदर्शन मधुकर लोंढे यांनी मानले.
असं म्हणायला जर गेलं तर आज दुग्ध शर्करायुक्त योग निर्माण झाला असं म्हणायला हरकत नाही. 1 ऑगस्ट ही संपूर्ण देशाच्या लक्षात ठेवण्यासारखी तारीख निर्माण झालेली आहे. 1 ऑगस्टला स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच असे सिंह गर्जना करणारे लोकमान्य टिळक यांची आज पुण्यतिथी आणि इंग्रजांच्या विरोधात सर्वसामान्य जनतेला खडबडून जागे करणारे, डफच्या तालावर सगळ्या सामान्यांना ज्यांनी जागा केलं ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पूर्ण नाव होते तुकाराम भाऊराव साठे. त्यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920ला झालेला आणि खऱ्या अर्थाने बघितलं तर आज आपण त्यांच्या जयंतीनिमित्त इथे जमलेलो आहोत. ज्यांना अण्णाभाऊ साठे हे एक पदवी म्हणून ओळखली दिली गेली आणि अण्णाभाऊ साठे नावानेच ते पूर्ण जगभर प्रसिद्ध झाले. ते महाराष्ट्रातील तसेच भारतातील एक मोठे समाजसुधारक होते, लोककवी आणि लेखक होते. त्यांनी त्यांच्या कविता या जनमानसाच्या मनावर ठसाव्यात आणि डफाच्या तालावर त्यांनी त्या पूर्ण भारतभर गुंजवल्यात. सर्वसामान्य माणसाला अशी त्यांची भाषा होती आणि ती समजेल अशा भाषेतून त्यांनी लोकांना जागे केले.
लोक अण्णाभाऊ साठे हे अस्पृश्य समुदायात जन्मलेले दलित होते. त्यांचे संगोपन आणि ओळख त्यांचे लेखन आणि राजकीय सक्रियतेचे केंद्रबिंदू होते. साठे हे मार्क्सवादी, आंबेडकरवादी होते. सुरुवातीला त्यांच्यावर कम्युनिस्टांचा प्रभाव होता, परंतु नंतर ते आंबेडकरवादी बनले आणि दलित साहित्याचे संस्थापक जनक म्हणून श्रेय त्यांना दिलं जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांची अतिशय महत्त्वाची भूमिका गाजवली गेली. ज्यावेळेस एका रशियाच्या दौऱ्यात त्यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या निमित्ताने त्यांना जाणं मिळालं, तर त्यांनी रशियामध्ये मराठीतून शाहिरी केली होती आणि डफाच्या आवाजावरती रशियामध्ये मराठीतून त्यांनी शायरी गायली होती. अशा या लोकशाही अण्णाभाऊ साठेंचं जे कार्य होतं, हे कार्य वयाच्या 48व्या वर्षापर्यंत चाललं आणि अशा या महान नेत्याला काळाने पण आपल्याकडनं हिरावून घेतलं. त्या काळामध्ये त्यांच्या लोकगीतातून ते अजरामर झालेले. 18 जुलै 1969 साली मुंबई येथे त्यांचा अखेरचा श्वास निघाला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.